आदिवासी अस्मितेचा खेळणाऱ्या आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे आदिवासी अस्मितेचा खेळणाऱ्या आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे बंद करा, बंद करा,
असंवैधानिक भाषा बंद करा,
अरे बंद करा, बंद करा.
असंवैधानिक भाषा.
या सार्वजनिक भाषेचं करायचं काय?
मुळामध्ये मुळामध्ये एक शेवटचं आम्हाला माननीय आमदाराच्या निदर्शनास आणून द्यावं असं इच्छित आहे. असा प्रकार काही वर्षापूर्वी माननीय आजचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही बाबतीत झालेला. त्यांनी ज्या पद्धतीचा आत्मक्लेश या भागामध्ये केला, खरं तर एखादं वक्तव्य निघाल्यानंतर त्याचा आत्मक्लेश करणं तितकंच महत्त्वाचं आहे, ज्यामुळे त्या समाजाला त्याचा स्पष्ट संदेश जातो. आणि आज आदिवासी समाजाला हा स्पष्ट संदेश आपल्या मार्फत जर मिळाला तर भविष्यात महाराष्ट्रामध्ये या विषयावरती होणारे अनेक आंदोलनं याला या पद्धतीने दिशा भेटेल. त्यामुळे माननीय आमदारांनी माननीय या भागामधले जे काही आज आपल्या भागामध्ये प्रश्न आहेत ते संविधानिक भाषेमध्ये मांडावे. आम्हीही त्यांच्यासोबत त्या प्रश्नांवरती उभे राहू. पण मुळामध्ये ज्या पद्धतीने संविधानिक भाषेमध्ये संविधानिक पदावरती असलेल्या व्यक्तींचा अशा पद्धतीने उल्लेख करणं याचा अर्थ तो आदिवासी समाजाचा अपमान आहे असं आम्ही स्पष्टपणे मानतो.
ठिकाणी बैठकीच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाचे नेते आणि या ठिकाणी संविधानिक पदावर असणारे आदिवासी विकास मंत्री सन्माननीय उईके साहेबांना त्यांना खालच्या भाषेत ज्यांनी चोर म्हटलं, त्यांनी शिव्या दिल्या, ह्या खऱ्या अर्थानं आम्हाला आदिवासी समाजाला रुचलेल्या नाहीत. आम्ही शरददादांचा पण सन्मान करतो, परंतु जी भाषा त्यांनी त्या स्टेजवरून वापरली ती या ठिकाणी चुकीची आहे असं आम्हाला नक्कीच वाटतं. म्हणून आम्ही या ठिकाणी भविष्यामध्ये असा कोणी या ठिकाणी संविधानिक असंवैधानिक भाषा ही स्टेजवरून वापरणार नाही किंवा एखाद्या व्यक्तीचा संविधानिक या पदावरती या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री आहेत त्या ठिकाणी माणूस दुसरा सुद्धा असू शकतो, परंतु त्या संविधानिक असणाऱ्या या ठिकाणी पदाला जे काही महत्त्व आहे त्याला चोर म्हणणं हे आदिवासी समाजाच्या दृष्टीनं किंवा कोणताही समाज असो या ठिकाणी आपण अशी संविधानिक भाषा त्या पदाबद्दल वापरली नाही पाहिजे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी दादांचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि
वरती ज्यांचा इतिहास आपण आज महाराजांचा इथून अखंड भारताचा ही अखंड भारतामध्ये नेतो, अशा धर्तीवरनं असे वक्तव्य होणं म्हणजे एक प्रकारे हा आदिवासी जनतेचा अपमान नाही तर हा तमाम महाराष्ट्राचा अपमान आहे. त्या आम्ही
आम्ही
माझं काय चूक?
आम्ही तुमच्या
त्याच्याशी बोलतच नाही दादा,
बघा, जाती धर्माचा विषय नाही.
कामाबद्दल दादा दादा आम्ही
बघा, माझा मला एक माणुसकी म्हणून एक कळतंय, हा ही जातीच्या ही भांडणच नाहीये, ही जातीची भांडणं नाही.
नाहीच आहे.
उद्या त्या जागेवर, उद्या उईकेंच्या जागेवर समजा दुसरा कुठल्याही खात्याचा मंत्री असेल, आमचं भांडण टोकाचं हे होणार. आणि संवेदना, माणूस संवेदना असंवेदना कधी ठरवतो? आणि हे काय नाही, त्या पवित्र विधिमंडळामध्ये सुद्धा कधी कधी समोर समोर आता विषय सोडून भांडणं होतं आमची तिथं.
त्या प्रेमायसेसमध्ये का मग का तोल जातो त्यावेळेला सुद्धा आमचा? ठीक आहे, व्हायला नाही पाहिजे. मग काय होतंय शेवटी एखाद्या गोष्टीचा बांध तुटला, बांध फुटला, आम्ही कुणासाठी भांडतो? बघा ह्या बाईची परिस्थिती मला सांगा, हिला वास येतो साहेब, मला ना इतके तिरस्कार त्या शब्दाचा. अरे म्हणजे कुठल्या जगात तुम्ही सांगता स्पृश्य अस्पृश्य आहे का? माझ्या आदिवासी बघले तुला वास येतो म्हणतो, त्या अधिकाऱ्याची एवढी हिंमत. त्याला म्हणत तू मला गोड बोला येऊ नको इथं, माझ्या जवळ सुद्धा थांबू नको, तुझी मी खाते या चौकशी लावणार.
नाही, लाव- ते बरोबर ना, केलंच
त्यांच्याबद्दल आम्ही काहीच म्हणत
तुमच्या
पाहिजे, आमचं
नाही,
कामाबद्दल
म्हणणंच नाही त्याबद्दल काय,
त्यांच्याबद्दल आमचं काही
आम्हाला कोणताही आक्षेप नाही.
त्यामुळे तुम्ही काय
म्हणणं नाही.
त्याबद्दल
म्हटले, माझ्या मंत्र्यांचा,
तुमच्या
आमचं काहीच म्हणणं नाही.
तुम्ही म्हटले माझ्या मंत्र्यांचा अपमान झाला. अरे मी तर म्हणतो माझ्या जनतेचा अपमान झाला.
मंत्र हे बघा, मंत्र्याचा अपमान म्हणजे तो समाजाचा
समाजासाठी का मंत्र्यासाठी?
नाही नाही, एक एक मिनिट दादा, एक मिनिट.
माणूस आहे. हे बघा,
बरं, आपण बसून चर्चा करू.
नाही नाही
तुम्ही
मला मान्य, ऐका जरा,
नाही नाही, तुम्ही
आलेत, ऐका.
ऐका, तरी सुद्धा ऐका, तुम्ही आता आलेत, आता हा विषय आपल्याला चौकटीत फ्रेममध्ये
एक मिनिट.
नक्की नक्की
ठेवायचा आहे.
नक्की नक्की नक्की,
नक्की दादा, नक्की दादा.
मी समजदार आहे, तुम्हाला माहिती आहे माझी जबाबदारी, मी हुशार आहे, माझं काम करण्याची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. आपण आलात इथे, आपलं स्वागत करतो. आणि आदिवासी मंत्री असू द्या किंवा आदिवासी समाज असू द्या, हे दोन्ही चेहरे मला दृष्टीने समान आहे. जनता आहे म्हणून वरती नेता आहे, जनता नसेल तर नेता होऊ शकत नाही.
बरोबर नाही.
पण नेत्यांसाठी माझ्या तोंडातून जे अपशब्द गेले त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा जे काय होईल ते संविधान भाषेत मी त्याची चर्चा करेल आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा या गोष्टीची वाच्यता करतो. एवढा शब्द आपल्या सर्वांना देतो.
धन्यवाद.
जय शिवराय.